New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
वृद्ध, निराधार, विधवा आणि दिव्यांगांना सहा हजार रुपये पेन्शन मिळावी, लाडकी बहीण योजना सर्व दिव्यांग, विधवा, वृद्ध, निराधार महिलांना लागू करावी या मागणीसाठी इचलकरंजी वृद्ध, निराधार, दिव्यांग पेन्शनधारक संघटनेच्या वतीने पुरवठा कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी मागणीचे निवेदन कार्यालयात देण्यात आले. संजय गांधी निराधार योजना समिती कार्यालयाकडे इचलकरंजी विधानसभा क्षेत्रात चौतीस हजार वृद्ध, निराधार, विधवा आणि दिव्यांग आहेत. त्यांना महिना पंधराशे रुपये पेन्शन मिळते. ती त्यांच्या दवाखान्याच्या खर्चालाही पुरत नाही. तसेच पेन्शन तीन महिन्यातून एकदा मिळते. त्यामुळे आंध्र प्रदेश सरकारप्रमाणे महिना सहा हजार रुपये पेन्शन देण्यात यावी. तसेच अपंगांसाठी प्रत्येक गावात दिव्यांग भवन, फिरता दवाखाना, घरपोच पेन्शन मिळावी. वृद्ध, निराधार, विधवा महिलांचे वार्षिक उत्पन्न मर्यादा पन्नास हजार अध्यादेश काढावा, असे निवेदनात म्हटले आहे. शिष्टमंडळात भरमा कांबळे, सदा मलाबादे, धनाजी जाधव, उषा माळी, दादू कांबळे यासह वृद्ध, निराधार, दिव्यांग उपस्थित होते.